विकास अप्पासो घोरपडे.
हासेवाडीचे उपसरपंच विकास घोरपडे यांनी नामदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून गावाला विकासाकडे नेलं. प्रामुख्याने गावात पायाभूत सुविधांवर लक्ष घालून गाव प्रगतीपथावर नेलं. सर्व ग्रामस्थांना आणि सदस्यांना बरोबर घेऊन पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून हासेवाडी गावाला जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकाचे 7 लाखांचे बक्षीस मिळवून दिले. सरपंच विकास घोरपडे यांचा व्यवसाय शेतीनिष्ठ असल्याने परिसरात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. आमदार महेश शिंदे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची संपूर्ण भाडळे खोऱ्यात ओळख झाली आहे. त्यांच्या या स्वभावामुळे महेश शिंदे यांनी हासेवाडी गावावर विशेष प्रेम केलंय. त्यामुळे गावाच्या विकासाला गती मिळत गेली. अर्थातच विकास घोरपडे यांचे प्रयत्न महत्त्वाचे ठरले आहेत.
नमस्कार, माझं नाव विकास अप्पासू घोरपडे, हासेवाडी गावचा सरपंच म्हणून आणि माझा या ठिकाणी जो सन्मान होतोय आदर्श सरपंच पुरस्कार निमित्तानं, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा पुरस्कार हा माझ्या हासेवाडीमधील सर्व ग्रामस्थ, सर्व ग्रामपंचायत सदस्य खूप यांनी मला मोलाचं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आमचे लोकप्रिय आमदार नामदार महेशजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मला विकास कामं करण्याचं मोठं त्यांच्या माध्यमातून योगदान म्हणजे प्राप्त झालं. विकासाचा डोंगर उभा करू शकलो आणि हा पुरस्कार माझा नसून हा सर्वसामान्य जनतेला, मी सर्व सदस्यांना आणि हासेवाडीतील सर्व ग्रामस्थांना माझे लाडके नेते नामदार महेश शिंदे साहेबांना समर्पित करतो. आणि तसेच आमचे जे प्रभातचे जे वार्ताहर आहेत ते जलालभाई यांनी मला योग्य योग्य मार्गदर्शन करून आणि माझ्या कामाची दखल घेऊन त्यांनाही मला मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल मी प्रभातचाही आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. पुनश्च एकदा हासेवाडीतील सर्व ग्रामस्थांनी मला सहकार्य केलं, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आमचे नामदार साहेब यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. महेशजी शिंदे साहेबांनी फार मोठं सहकार्य हासेवाडी गावासारख्या छोट्या सारख्या वाडीला मोठा निधी प्राप्त करून दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभारी आहे. त्यांना म्हणजे शुभेच्छा देतो, धन्यवाद. आणि सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करून धन्यवाद.